तुमची किंमत लोकांना केव्हा कळते याचा कधी विचार केला आहे का? कधी तुमच्या आयुष्यात असं झालं आहे का? तुम्ही नेहमीच उपलब्ध राहिलात, नेहमी इतरांची मदत केली, नेहमी इतरांना समजूनही घेतलं, पण तुमची किंमत मात्र कधीच कुणी केली नाही. या उलट ज्यांच्यासाठी तुम्ही हे सगळं केलेलं असतं अशीच लोक तुम्हाला हलकं समजतात. आणि आज आपण अशाच विषयावर बोलणार आहोत की तुमची किंमत नेमकी लोकांना कधी कळेल. आणि कदाचित हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही पूर्वीसारखे राहणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की ऐका. सर्वात प्रथम भाग एक म्हणजे लोकांना सवय लागते. लोक वाईट नसतात नेहमी, पण त्यांना सवय लागते. तुम्ही नेहमी त्यांचे फोन उचलता, नेहमी त्यांना हो म्हणता, नेहमी ॲडजस्ट करत राहता, नेहमी शांत राहता. मग लोकांना काय वाटतं? ही व्यक्ती ऐकणारी आहे, ही व्यक्ती तर कायमच असणार आहे, हे सहज मिळत आहे, त्याची किंमत राहत नाही. हे प्रत्येकालाच आपल्याला माहीत आहे. सूर्य हा रोज उगवतो म्हणून आपण त्याचं कौतुक करत नाही, पण जर एक दिवस सूर्य उगवलाच नाही तर मग काय होईल? कधी विचार केला आहे का? तुमची किंमत लोकांना तेव्हाच कळते जेव्हा तुमची सवय तुटते. भाग दोन म्हणजे तुम्ही स्वतःची किंमत कमी करता. खरं सांगू का, लोक तुमची किंमत कमी करत नाही, तुम्हीच स्वतःची किंमत कमी करता. जेव्हा तुम्ही स्वतःचा वेळ हा सोडून स्वतःसाठी दुसऱ्यांसाठी धावता, स्वतःच्या भावना दाबता, मला काही फरक पडत नाही असंच दाखवता, स्वतःचा अपमान सहन करता, तेव्हा तुम्ही काय सांगत असता? मी इतकाच योग्य आहे. लोक तुमच्याशी सतत तसेच वागतात मग जसं तुम्ही स्वतःशी वागता. पुढचा भाग तीन म्हणजे अनुपस्थितीची ताकद ओळखा. एक प्रयोग करून तर पहा. जेथे तुम्ही नेहमी पुढे पुढे जाताना तिथे एकदा मागे व्हा. नेहमी तुम्ही मेसेज करताना एकदा करू नका. नेहमी तुम्ही फोन उचलताना एकदा थांबा ना, त्यांना करू द्या. नेहमी तुम्हीच नातं सांभाळता, एकदा शांत बसा. तेव्हा दोन गोष्टी होतात पहा. काही लोक तुम्हाला शोधायला येतील, काही लोक मात्र दूर निघून जातील. दोन्ही तुमच्यासाठी चांगलेच आहे हे मात्र लक्षात ठेवा. कारण तुमची किंमत कमी तेव्हाच कळते, खरी किंमत ही तुम तेव्हाच कळते जेव्हा तुमची जागा रिकामी होते. भाग चार म्हणजे मर्यादा, बाउंड्रीज. चांगला माणूस असणं वेगळं आणि वापरला जाणं वेगळं. मर्यादा ठेवणं म्हणजे ॲटिट्यूड नाही, मर्यादा ठेवणं म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. मी हे करू शकत नाही, मला हे मान्यच नाही, मला वेळ हवा आहे, ही वाक्य ठामपणे बोलायला शिका. ज्या दिवशी तुम्ही नाही म्हणायला शिकाल त्या दिवशी लोकांना होची किंमत नक्कीच कळेल. भाग पाच म्हणजे शांत बसा, शांत बदल. लोकांना मोठ्या भाषणांनी बदलत नाहीत, तुमच्या शांत बदलाने लोक बदलतात. तुम्ही स्वतःवर काम करा. स्वतःचा वेळ हा खूप महत्त्वाचा आहे, तो ठेवा.
स्वतःचा सन्मान करा. जेव्हा तुम्ही बदलता, लोकांना जाणवतं, हा किंवा ही आता आधीसारखं राहिला नाही बरं का, आधीसारखी राहिली नाही. आणि तिथून तुमची किंमत ही वाढायला सुरुवात होते. भाग सहा म्हणजे लोक तुमचं मौन चुकीचं समजतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं शांत राहणं, तुमचं समजून घेणं, तुमचं वाद न घालणं लोक याला कमकुवतपणा समजतात. कारण आजच्या जगात जो ओरडतो तोच बरोबर वाटतो. पण शांत माणूस कमजोर नसतो, तो खोल असतो. समस्या खरं तर इथे आहे की लोक खोली मोजत नाहीत, ते फक्त आवाज मोजतात. म्हणूनच जे शांत राहतात ना, त्यांनाच मात्र गृहीत धरलं जातं. भाग सात म्हणजे नात्यांमधील खरी परीक्षा. नात्यांची खरी परीक्षा ही भांडणात तर नाहीच नाही, ती येते तुम्ही थांबल्यावर, तुम्ही कमी बोलू लागल्यानंतर, कमी वेळ देऊ लागल्यानंतर, कमी ॲडजस्ट करू लागल्यानंतर. तेव्हा समजतं की कोण तुम्हाला मनापासून स्वीकारतंय आणि कोण तुम्हाला मनापासून हवं आहे आणि कोण फक्त तुमच्या सोयीसाठीच तुमच्यासोबत होतं. काही लोक म्हणतील तू बदललास किंवा तू बदललीस. हो, बदल हा आवश्यकच आहे, नाहीतर तुम्ही तुटता. भाग आठ म्हणजे लोक तुमच्याकडून काय शिकतात. लोक तुमच्याकडून शब्द शिकत नाहीत, ते वागणूक शिकतात. तुम्ही जर अपमान सहन केला, लोक अपमान करायला शिकतात. वेळ वाया घातला, लोक वेळ गृहीत धरतात. स्वतःला मागे ठेवलं, लोक पुढे निघून जातात. पण ज्या दिवशी तुम्ही मर्यादा ठेवल्या ना, शांतपणे राहिलात ना, स्वतःवर लक्ष केंद्रित केलं ना, लोकांना शिकायला लागतं याच्याशी कसं वागायचं ते किंवा असं वागायला नको ते. पुढचा भाग नऊ म्हणजे एक कठोर सत्य आहे. पहा, हे सत्य कडू आहे पण खरं आहे बरं का. लोक तुमच्यावर प्रेम करत नाही, ते तुमच्या उपयोगावर प्रेम करतात. जोपर्यंत तुम्ही कामाला येता, मदतीला येता, वेळ देता, तोपर्यंत सगळं काही ठीक असतं. पण ज्या दिवशी तुम्ही थोडं स्वतःसाठी उभे राहता ना, तेव्हा मात्र लोक काही लोक तुमच्यावर रागवतात, काही निघून जातात. आणि तेच तर खरं योग्य आहे. त्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. भाग दहा म्हणजे स्वतःसाठी एक वचन द्या. आज स्वतःला एक वचनच द्या, अगदी प्रामाणिकपणे. मी स्वतःचा अपमान हा सहन करणार नाही, सगळ्यांना खुश करण्यासाठी तुटणार नाही, जिथे किंमत नाही तिथे थांबणार नाही, कारण माझी किंमत ही मी स्वतः ठरवतो किंवा ठरवते. लक्षात ठेवा, तुमची किंमत लोकांना तेव्हाच कळते जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ओळखता, जेव्हा तुम्ही नेहमीच उपलब्ध राहणं बंद करता, जेव्हा तुम्ही स्वतःलाच प्राधान्य देता आणि जेव्हा तुम्ही अपमान स्वीकारणं थांबवता, विरोध करता. लोकांची नजर ही नेहमीच बदलत नाही, पण तुमचा स्तर मात्र बदलला जातो की त्यांची नजर ही बदलावीच लागते.
आज एक निर्णय मात्र ठामपणे घ्या. स्वतःला कमी समजणं थांबवा. स्वतःला स्वतःचा वेळ जपा, स्वतःचा सन्मान जपा. कारण तुमची किंमत लोकांना तेव्हाच कळते जेव्हा तुम्ही स्वतःला स्वस्त विकणं हे बंद करता. जर हा आजचा विचार तुमच्या मनाला थोडासा जरी लागला असेल, जर या शब्दांमध्ये तुमचीच कहाणी दिसली असेल, तर समजा हा व्हिडिओ फक्त व्हिडिओ नव्हता, तो तुमच्यासाठीच एक परिवर्तन होता. अशा विचारांना मनापर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा देखील आहे. आणि जर तुम्हाला जीवनातील सत्य, स्वतःची किंमत, आत्मसन्मान आणि मनाला जागं करणारे विचार असेच ऐकायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. कारण इथे फक्त शब्द नसतात, इथे मनाशी बोलणारे विचार असतात. हा व्हिडिओ कोणत्या तरी अशा व्यक्तीपर्यंत देखील पोहोचवा ज्याला आज स्वतःची किंमत आठवण करून देण्याची गरज आहे. आणि लक्षात ठेवा, तुमची किंमत कोणी ठरवत नाही बरं का, ती तुम्हीच ठरवता. पुन्हा भेटू अशाच एका मनाला भिडवणाऱ्या विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.